आई आणि बाई म्हणून जबाबदाऱ्या निभावता निभावता वयाची तिशी कधी गाठली कळलंच नाही. आता वयाच्या तिशीत स्वतःला पॅम्पर करायचे, स्वतःचे लाड करायचेत, स्वतःची काळजी घ्यायची आहे. तर ही काळजी कशी घ्यायची? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुमची सकाळ ही चहा कॉफीने न करता कोमट पाणी आणि त्यात एक चमचाभर तूप याने तुमच्या सकाळची सुरुवात करा. स्किनवर अतिशय तजेलदार असा ग्लो येईल, अगदी 18व्या वर्षी होताना तसा. तुमची हाडं मजबूत बनतील आणि तुमच्या जॉईंट्सना एका प्रकारचं स्निग्ध तेल या तुपामुळे प्राप्त होईल. दुसरी गोष्ट म्हणजे रोज मेडिटेशन आणि योगा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्ही तिशी गाठलेली आहे, त्यामुळे फ्रेश, प्रसन्न आणि टवटवीत दिसण्यासाठी योगा, ध्यान, वॉकिंग, सूर्यनमस्कार असे छोटे छोटे योगा प्रकार करावेत. आपल्या स्वतःला तुम्ही दिवसातील अर्धा किंवा एक तास तर देऊच शकता ना या सगळ्या गोष्टींसाठी. सो तुम्हाला योगा, ध्यान या गोष्टी करायच्या आहेत. रोजच्या आहारामध्ये आपल्याला हिरव्या पालेभाज्या, फळे, मोड आलेली कडधान्ये, दूध या सगळ्यांचा समावेश करायचा आहे. तुम्हाला अशा हेल्दी डाएटमुळे आतून एक सुंदर असा ग्लो मिळणार आहे, जेणेकरून तुमची त्वचा ताजीतवानी आणि तजेलदार राहणार आहे. तुम्हाला जंक फूड, बाहेरचं खाणं, तळलेलं, तेलकट, कोल्ड्रिंक्स या सगळ्या गोष्टी पूर्णपणे अवॉइड करायच्या आहेत. आपलं मन या गोष्टींसाठी मानत नाही, मग अशा वेळी आठवड्यातून एखादा चीट डे ठेवून या दिवशी तुम्ही बाहेरचं जंक फूड खाऊ शकता. पण आपल्याला सुंदर दिसायचे, हेल्दी राहायचे, तर अशा सवयींना झटकायला नको का? तुम्हीच विचार करा. आता आपल्या घरातल्या तीन अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्या रोजच्या वापरात आहेत आणि त्या खूप पॉयझनस आहेत, जसं की साखर, मीठ आणि मैदा. या तिन्ही गोष्टी आपल्या सर्वांच्या शरीरासाठी खूप हानिकारक असतात. आता तुमचं वय वाढत आहे आणि त्यानुसार तुमची इम्युनिटी पॉवर कमी कमी होत चालली आहे, त्यामुळे या तीन गोष्टींपासून तुम्हाला दूर राहायचं आहे. आता काही महिलांना वाटतं की वय वाढलंय तर आपण खूप हाय हाय क्वालिटीचे प्रोडक्ट्स वापरून आपली स्किन ताजी तवानी किंवा अतिशय उत्तम बनवू शकतो, पण असं नसतं. तुमचं वय वाढतं आणि वाढत्या वयानुसार काही क्रीम्स आपल्या चेहऱ्यावर काहीच फरक पडून देत नाहीत. त्यामुळे घरच्या काही गोष्टी वापरून तुम्ही चेहऱ्यावर ग्लो, शरीरावरती कंट्रोल आणि नियंत्रण ठेवू शकता. तिशीत काय चाळीशीतही तुमची स्किन ग्लोईंग दिसेल, तीही या गुलाब पाण्याने. रोज रात्री झोपताना आपल्या चेहऱ्यावर गुलाब पाण्याचा मसाज द्यायचा. ज्या ज्या वेळेला तुम्ही चेहरा स्वच्छ कराल त्या त्या वेळेला तुम्ही चेहऱ्यावरती गुलाब पाणी अप्लाय करत राहा, जेणेकरून तुमची स्किन खूप उजळेल.
दुसरा महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही रेग्युलरली असा हा फेस योगा करत राहा. फेस योगा केल्यानेही चेहऱ्यावरती सुरकुत्या दिसणार नाहीत, स्किन ग्लोईंग दिसेल आणि तुमच्या चेहऱ्यावर लवकर एजिंग येणार नाही, वय वाढलेलं दिसणार नाही. त्यासाठी फेस योगा रेग्युलरली करत राहा. या व्यतिरिक्त आपण फेशियल वगैरे या गोष्टी करतच असतो, पण वाढत्या वयानुसार आपल्याला फ्रूट फेशियलचा वापर केला पाहिजे. महिन्यातून किंवा 2 महिन्यातून एकदा तुम्ही फ्रूट फेशियल करून घेत जा. फेशियल केलं म्हणजे ते आपल्या चेहऱ्याचा मसाजही करून देतात, त्यामुळे महिन्यातून 2 महिन्यातून एकदा हे फ्रूट फेशियल करून घेत जा. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे चेहऱ्यावर अशा प्रकारे आयसिंग करणे. आयसिंग करण्यानेही आपल्या चेहऱ्यावरती एक वेगळा ग्लो येतो, चेहऱ्यावरती सुरकुत्या पडत नाहीत. जर काही डाग धब्बे असतील तर तेही या अशा आईस फेशियलनी निघून जातात. अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला हेल्दी राहायचं असेल, पॉझिटिव्ह राहायचं असेल तर वाईट लोकांपासून, वाईट विचारांपासून लांब राहावं, चांगलं अन्न जेवावं, पॉझिटिव्ह विचार करावेत, नेहमी आनंदी राहावं. ज्या गोष्टीत तुम्हाला आनंद मिळतोय त्या गोष्टी कराव्यात. रेग्युलरली एक्सरसाइज करावा, स्वतःला नेहमी पॅम्पर करावं, स्वतःसाठी अर्धा एक तास तरी वेळ द्यावाच. असं करून तुम्ही नेहमी आतून बाहेरून तरुण दिसू शकता. आशा करते की ही नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल. नक्की सबस्क्राईब करा.